तर आत्ता आपण फवारणी करण्यासाठी ब- मोठ्या डाळिंबाच्या बागेमध्ये आलेलो आहोत आणि आता आपली फवारणी चालू आहे. तर इथं आपल्याला एक मांजर, रानमांजर दिसतं. ते जवळपास बिबट्याच्या पिल्ल्यासारखं दिसत होतं, पण सांगतात ना की बिबट्याचं पिल्लू आहे हे रानमांजर.
छो
तर अशा प्रकारे दिसतंय, काहीतरी सापडले त्याला ते रानमांजर.
छो चल छो
हे पहा,
यो यो.
अशा पद्धतीने त्याचे डोळे खूप चमकते.
नमस्कार मित्रांनो, तर आता या आपल्या कांद्याला तीन महिने पूर्ण झालेले आहेत. तर आपण आता कांद्याच्या माना उतरवण्यासाठी झिरो झिरो पन्नासची फवारणी घेत आहोत. ही शेवटची फवारणी आपली. आपण पाहताय दादा कांद्यावरती झिरो झिरो पन्नासची फवारणी करतायत. अत्यंत शेवटच्या स्टेजमध्ये आता आपला हा कांदा आहे. तर अशा पद्धतीने दादा फवारणी करतायत, हे पाहू शकता आपण. हा मोठा कांदा आहे आणि वरच्या प्लॉटमध्ये लहान कांदा आहे. शेजारी डाळिंबाचा बाग आहे आपला. ठीक आहे, तिकडे जो आपल्याला शेड दिसतंय तिथे आपलं मोठा डाळिंबाचा बाग आहे. अशा पद्धतीने कांदा झालेला आहे. तीन महिने पूर्णपणे झालेले आहेत. तर आपण कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो की आपल्याला आपला कांदा हा कसा वाटला, ते आपण नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगावं. आणि आपल्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.
आत्ता आपण आलेलो आहोत स- चिंटूच्या अंगणवाडीमध्ये. तर अंगणवाडीमध्ये चिंटू आलेला आहे, आत्ता बसलेला आहे. तर त्याच्या निमित्ताने काय होईना त्याला सवय लागते. तर अशा प्रकारे अंगणवाडी इथं वस्तीशाळा आहे. तर आपण पाहत आहे की अशा प्रकारे इतकं सुंदर असं वातावरण आहे वस्तीशाळेचं. खूप निसर्गरम्य वातावरण आहे वस्तीशाळेचं. अशा पद्धतीने ही शाळा आपल्याला पाहावयास मिळते. तर इतकं शांत वातावरण आहे, खूपच सुंदर आहे. तर खूपच रंगीबेरंगी चित्र रेखाटलेली आहेत, जेणेकरून मुलांना शाळेची आवड व्हावी अंगणवाडीच्या माध्यमातून. तर अशा प्रकारे आमची व्यवस्था आहे.
टर्न टर्न कमी होईल डायरेक्ट डायरेक्ट येते.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहोत कुरकुमच्या घाटामध्ये. तर आपण चाललेलो आहोत बारामतीला औषधे आणण्यासाठी. तर अशा पद्धतीने हा रस्ता आहे. थोडासा हा घाटामध्ये क्रिटिकल आहे, पण इथून पुढं रस्ता खूप मोठा आहे आणि सुट सुटसुटीत आहे. तर आत्तापर्यंत अजून आपल्याला जवळपास एक तास लागणार आहे बारामतीला पोहोचण्यासाठी. खूप छान असं रस्त्याचं नियोजन ह्या भागात झालेलं आहे. रस्ते पण खूप सुटसुटीत आहे. तर आपल्या पुढं हा टँकर चाललेला आहे, हा एडिबल ऑइलचा टँकर आहे. तर चला तर मग जाऊया बारामतीला.
केमिकलची आहे काय ना ह्या इथं ह्यात कुरकुंभच्या एम I D C मध्ये अं, तीनशे एक तीनशे.
तर आज तारीख आठ मार्च आहे, तर आज महाशिवरात्री आहे. आपण आलेलो होतो हंगेवाडीच्या मंदिरामध्ये. खूप मोठं नामांकित असं हे तीर्थस्थान आहे. तर खूप मोठं मंदिर आहे. इथं भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. तर इथून आसपासच्या गावातून लोक दर्शनासाठी येत असतात. तर प्रत्येक वर्ष महाशिवरात्रीला तर खूपच असं सुंदर वातावरण आहे. आता वाजले संध्याकाळचे सात. तर हा नगरखाना आहे, नगारखाना. इथं इथं नगारा वाजवला जातो. ह्या पुढच्या इमारतीमध्ये ही दीपमाळ आहे, आपण पाहताय.